नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Sharad पवारांच्या राष्ट्रवादीला सांगलीत एक मोठा धक्का बसला आहे. पुणे विभाग पदवीधर आमदार अरुण अण्णा लाड यांचे सुपुत्र शरद लाड हे भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. मंगळवार सात ऑक्टोबर रोजी शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती भाजपमधील काही नेत्यांनी दिली. हा प्रवेश झाला तर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि जयंत पाटील यांच्यासाठी मोठा धक्का असेल. अरुण लाड हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते असून ते माजी मंत्री जयंत पाटील यांचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांना धक्का देण्यासाठीच भाजपने अरुण लाड यांचा मुलगा शरद लाड यांना गळाला लावल्याची चर्चा सुरू आहे. विजयादशमी निमित्ताने संभाजी भिडे यांच्या सांगलीतील दुर्गामाता दौडमध्ये शरद लाड यांनी उपस्थिती लावली होती. त्याचवेळी ते भाजपमध्ये जाणार असल्याचं निश्चित झाल्याची माहिती समोर येत आहे. पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अरुण लाड प्रतिनिधित्व करतात. सध्या या निवडणुकीसाठी रस्सीखेच सुरू झाल्याचं दिसून येतंय. कोणत्याही परिस्थितीत ही जागा निवडून आणायची असा चंग भाजपने बांधल्याचं दिसतंय. त्यामुळेच गेल्या काही दिवसापासून पदवीधर मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात नाव नोंदणी सुरू आहे. अशातच आता आमदार अरुण लाड यांचे सुपुत्र शरद लाड हे भाजपमध्ये जाणार असल्याने या मतदारसंघातील गणित बदलण्याची शक्यता आहे. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हिरवा कंदील दाखवल्याची माहिती आहे. त्यामुळे शरद लाड यांचा मुंबईत सात ऑक्टोबर रोजी पक्षप्रवेश होणार आहे. सांगलीच्या राजकारणात गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील आणि भाजपमधील वाद मोठ्या प्रमाणात पेटला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली. त्यानंतर सांगलीमध्ये झालेल्या सभेतही त्यांनी जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधला. त्याच कार्यक्रमात सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जयंत पाटलांना इशारा दिला. सांगली जिल्हा बँकेतील भ्रष्टाचाराची चौकशी केली जाईल असं चंद्रकांत पाटील म्हणाले.